कोणतंही केमिकल औषध न वापरता घरातून उंदीर घालवण्यासाठी हा पॉवरफुल घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. कारण की उंदीर मारण्यासाठी औषध टाकलं की इकडे तिकडे जाऊन ते मरतात, घाण वास सुटतो, अजूनच आपलं काम वाढतं, साफसफाई त्याला काढा. आणि असं पिंजऱ्यामध्ये जर उंदीर अडकला तर याला फेकून यावं लागतं आणि भरपूर यामध्ये आपला वेळ जातो किंवा नको वाटतं, भीती वाटते किंवा किळसवाणं वाटतं ही पूर्ण प्रोसेस. त्यापेक्षा उंदीर आपोआप आपल्या घरातून निघून जातील आणि आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही, असा हा उपाय आहे. त्यामुळे एकदा नक्की करून बघा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, आता एका वाटीमध्ये मी घेतलेला आहे बेसन पीठ. इथे तुम्ही गव्हाचं, ज्वारीचं पीठ असं काहीही वापरू शकता. एक चमचा बेसन पीठ मी घेतलेला आहे. एक मोठा चमचाभर आपल्याला मीठ इथे वापरायचं आहे. आणि हे मोजमाप थोडंसं फॉलो करा, कारण की आपण एक अशी रेमेडी बनवणार आहोत ज्यामुळे आपल्याला उंदीर घालवायचे आहेत आणि यामध्ये एक छोटंसं रिॲक्शन होतं ज्यामुळे उंदीर निघून जातात. आता एक मोठा चमचाभर मीठ घेतल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे खायचा सोडा घ्यायचा आहे. खायचा सोडा, बेकिंग पावडर असं काही तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हे सर्व टाकून मिक्स करायचं आहे. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे तिखट मिरची. तुम्ही इथे लाल तिखट मिरची घ्या, हिरवी घ्या किंवा अजून तुमच्याकडे काही असेल तिखट मसाला ते घेऊ शकता, पण तिखट असला पाहिजे.
एक चमचा
चमचाभर आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला इथे लागणार आहे वॉशिंग पावडर. वॉशिंग पावडर किंवा कपड्याची साबण थोडीशी बारीक करून यामध्ये घेतली तरी चालतं, पण अंगाची साबण घ्यायची नाही, कपड्याची किंवा वॉशिंग पावडरच इथे घ्यायचं. लिक्विड डिटर्जंट असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि या सर्व गोष्टी टाकून एकत्रित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लसूण. लसणाच्या चार कळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. तुम्ही नाही घेतल्या सोलून, पाचोळ्यासहित जरी वापरलं तरी चालतं. आणि इथे आपल्याला लसूण नक्की वापरायचा आहे, कमी जास्त वापरा पण नक्की वापरा. आणि याला आपण एकतर कुटून टाकू शकतो खलबत्त्यात किंवा असं थोडंसं खिसून जरी बारीक केलं तरी चालतं. फक्त याचे तुकडे झाले पाहिजे, त्याचा वास आला पाहिजे आणि यामधून जो पण म्हणजे सुगंध आहे किंवा ज्यूस आहे तो निघाला पाहिजे. त्यामुळे याला आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे चांगलं बारीक करायचं आहे. घरामध्ये उंदीर झाले की खूप मोठं नुकसान होतं. एक तर घाण वास येतो, त्यासोबतच बघा इकडे तिकडे ते आपल्या म्हणजे जे खाण्यापिण्याच्या वस्तू असतात त्या खराब करतात किंवा त्याच्यामध्ये पडू शकतात आणि त्यासोबतच काही महागड्या वस्तू असतात त्याला ते कुरतडतात, खूप जास्त त्रास होतो. आणि दिवसेंदिवस याकडे लक्ष नाही दिलं तुम्ही तर ती संख्या वाढतच जाते आणि एकदा जर संख्या जास्त वाढली तर त्यांना बाहेर काढणं खूप अवघड असतं. त्यामुळे तुम्हाला वेळीच याचा उपाय करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासोबतच बघा रोगराई देखील भरपूर पसरू शकते, त्यामुळे आपण यांना घरातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. आणि आता मी चांगलं यामध्ये ना लसूण टाकून व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एक मोठा चमचा Boric powder. Boric powder कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळतं किंवा मेडिकलमध्ये सहज मिळतं, स्वस्तात भरपूर येतं आणि त्यामधील फक्त एक चमचाभर आपल्याला लागणार आहे आणि ते आपण यामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामुळे फक्त उंदीरच घा-, जातात असं नाही, तुमच्या घरामध्ये कॉक्रोच असतील, मुंग्या असतील किंवा इतर काही छोटे मोठे कीटक असतील तर ते घालवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. त्यासोबतच याला तुम्ही दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. पहिलं म्हणजे आता बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अजून एक गोष्ट ॲड करायची आहे. एक दुसरी मी वाटी घेतलेली आहे, याला आपण दोन भागामध्ये काढण्या अगोदर यामध्ये टाकणार आहोत एखादा गोड पदार्थ, जसं की एखादा बिस्किट आहे खराब किंवा साखर आहे, असं थोडंसं गोड पदार्थ यामध्ये टाकायचा आहे. किंवा तुमच्याकडे गुळाची पावडर असेल, गुळ असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता. कोणताही गोड पदार्थ थोडा जरी टाकला ना, खराब असेल एखादा फेकून द्यायचा असेल तो देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता, फक्त गोड असलं पाहिजे. त्यानंतर आता हे जे पावडर आहे ना तर ते दोन भागामध्ये आपल्याला हे असं काढायचं आहे आणि आता याला दोन कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने कधी कुठे कसं वापरायचं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आजकाल उंदीर एवढे हुशार झालेले आहेत की तुम्ही असंच काही ठेवलं तर ते अजिबात खात नाही. त्यामुळे यामध्ये आपल्याला व्यवस्थित बंदोबस्त करायचा आहे. इथे बघा एका वाटीमध्ये मी टाकलेलं आहे पाणी, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, पातळ करायचं आपल्याला याला, थोडंसं घट्टसरच तो आपण ठेवणार आहोत आणि याला मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बघा बऱ्याच वेळा घरामध्ये उंदीर झाले की आपण को-, कोणते एखादं जर औषध आणलं आणि ठेवलं ना तर होऊ शकतं उंदीर त्याने मरतात, पण उंदीर अशा कानाकोपऱ्यामध्ये जाऊन मरतात ना की तिकडे आपलं लक्ष नसतं, पण घरामध्ये जेव्हा घाण वास सुटतो ना त्यावेळेस वाटतं की अरे कुठेतरी उंदीर मेले, आता ते सामान काढा, शोधाशोध करा, परत ती घाण साफ करा, किती जास्त काम वाढतं आणि खूप जास्त त्रास होतो. तुम्ही अनुभवलंच असेल तुमच्याकडे कधी उंदीर असतील तर. पण या उपायाने काय होतं ना, असं काहीच करण्याची गरज पडत नाही, उंदीर आपोआप आपल्या घरातून निघून जातात आणि परत येत नाहीत. आणि, अ, कधी कसं वापरायचं हे जाणून घेतलं तर कधीच तुमच्या घरी उंदीर परत येणार नाही, असा हा उपाय आहे. आता यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुमच्याकडे एखादं खराब भाजी, जसं की भेंडी, टोमॅटो, कांदा, बटाटं किंवा इतर कोणतीही, अ, जी भाजी आहे, फळभाजी एखादी, अ, ती खराब आहे, त्याला तुम्ही फेकून देणार आहात, तर अशा काही एखाद्या भाजीचा तुम्ही इथे वापर करू शकता. माझ्याकडे बघा आता हे मोड आलेलं बटाटा आहे, तर याला काही आपण वापरणार नाहीत कारण की हे चांगलं नसतं. आणि त्यासोबतच कांदा होता थोडासा कट केलेला, तो देखील मी इथे वापरत आहे. बाकी तुमच्याकडे जे असेल काकडी म्हणा किंवा जसं, अ, भेंडी आहे तर टोमॅटो आहे, तर त्याला काय करायचं, अशा प्रकारे आपण थोडंसं छिद्र पाडून आपण त्यामध्ये, अ, पोकळ अशी जागा निर्माण करणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे जे पण फळ घेत असाल त्यालाही असं करायचं. कांद्याच्या इथे माझ्याकडे स्लाइस आहेत तर मी अशाच वापरत आहे. तुम्ही बाकी कांदा वापरत असाल, खराब झालेला जरी असला ना तरी त्याला थोडंसं असं छिद्र पाडायचं आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. किंवा आता एखादी फळभाजी नाही किंवा तुम्हाला हे असं वापरायचं नसेल तर आपल्याकडे थोडीशी चपाती शिल्लक असेल, ब्रेड असेल तर त्यावरती तुम्ही हा उपाय करू शकता. पण बघा बटाटे कांदे हे कसं खूप लवकर याकडे उंदीर आकर्षित होतात. टोपलीमध्ये तुम्ही पाहिलं असेल कुरतडतात, खातात, तर त्यामुळे ना मी हे वापरलेलं आहे. आणि असंच जर तुम्ही हे मिश्रण ठेवलं तर अजिबात उंदीर याला खाणार नाही, तेवढी गॅरंटी आहे. जर याला खाल्लं नाही तर फायदा कसा होईल, त्यामुळे हे खाणं खूप गरजेचं आहे उंदरांनी, तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. आता एवढी रेमेडी केली आणि तुम्ही योग्य पद्धतीनं ठेवलं नाही तर फायदाच नाही. त्यामुळे बटाटा किंवा कांदा असं काही तुम्ही घेऊ शकता, एखादा फळभाजी, आणि त्याला अशा प्रकारे थोडंसं छिद्र पाडून त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे त्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे उंदीर जेव्हा याला खायला येतील, जसं की बटाटा किंवा हे थोडं जरी त्यांच्या पोटामध्ये हे मिश्रण गेलं ना तर आपल्याला पुरेपूर याचा रिझल्ट मिळतो. आणि इथे आपण बघू शकता अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आता हे जे पावडर फॉर्ममध्ये तयार झालेलं आहे ना तर ते देखील आपण वापरणार आहोत. अगोदर हे कुठे कसं ठेवायचं ते बघूयात, कारण की योग्य जागेवरती ठेवणंही खूप गरजेचं आहे, कारण की उंदीर याला खातील अशाच जागी ठेवलं पाहिजे. जास्त करून तर बघा किचन ओट्यावरती उंदीरांचा सुळसुळाट आपल्याला दिसतो. असे तर नाही ते, पण आपण जेव्हा झोपतो लाईट बंद होते त्यावेळेस घरामध्ये शांतता असते आणि ते आपल्या किचनमध्ये येतातच येतात, कारण की तिथे खायला मिळतं. त्यामुळे गॅसच्या अवतीभोवती आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यासोबतच स्वच्छतेची काळजी घ्या. घरामध्ये असे काही अडगळीचे ठिकाणं असतील ज्या ठिकाणी तुम्ही उंदरांना पाहिलेलं आहे त्या ठिकाणी याला ठेवा. आणि पावडर वापरायचं असेल तर अशा प्रकारे पावडर टाका. मुंग्या किंवा कॉक्रोच देखील याला खाऊन आपल्या घरातून निघून जातात, मरून जातात. या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.